पश्चिम बंगालमध्ये एनआयएच्या टीमवर हल्ला करण्यात आलाय. पश्चिम बंगालच्या मेदिनीपूर परिसरामधली ही घटना आहे. छापा टाकण्यासाठी गेलेल्या टीमवर हल्ला करण्यात आलेला आहे असं समजतंय. पश्चिम बंगालमधली ही बातमी आपण बघतोय. मेदिनीपूर या ठिकाणी एनआयएची टीम गेली होती तपासासाठी म्हणून ही टीम तिथं पोहोचली, मात्र या टीमवर हल्ला करण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये ही एनआयएची टीम तपासासाठी दाखल झाली, मात्र या टीमवर हल्ला करण्यात आला. विरोध करणाऱ्या या स्त्रिया सध्या आपण बघतोय आक्रमक झालेल्या दृश्यांमध्ये.